नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ST चालकांच्या हाती RTOचे स्टेअरिंग, अतिरिक्त चालक जाणार प्रतिनियुक्तीवर. काय असणार मित्रांनो, तर चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे ST मध्ये अतिरिक्त असलेल्या चालकांची चाचपणी केली जात आहे. या चालकांना प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO मध्ये कायमस्वरूपी प्रतिनियुक्ती मिळणार आहे. मात्र यासाठी चालकांना इच्छुक असलेल्या अर्ज करावा लागणार आहे. परिवहन विभागाच्या वाहनावर चालक हवे आहेत. RTO आता ST कडे अतिरिक्त चालक आहेत का याची चाचपणी करीत आहे. त्यामुळे STच्या मुख्यालयाने राज्यभरातील आगारात अतिरिक्त चालक कुठे आहेत का याची माहिती मागविली जात आहे. नागपूर विभागातील 8 आगाराची माहिती गोळा केली जात आहे. कोणत्या आगारात किती चालक असून त्यात अतिरिक्त चालक आहेत याची माहिती घेण्यात येत आहे. विशेष म्हणजे ज्या जिल्ह्यात चालक अतिरिक्त आहेत त्यांना त्यांच्या जिल्ह्यात RTO कार्यालयात कायमस्वरूपी प्रतिनियुक्ती मिळणार आहे. मित्रांनो, या चालकांचा ऐच्छिक प्रश्न राहणार असून त्याकरिता अर्ज करावा लागणार आहे. मात्र याबाबत चालकांमध्ये संभ्रम आहे. वेतन, सेवा शर्ती व सुविधाबाबत कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. RTO कंत्राटीच्या सेवा शर्ती आपल्याला सुद्धा लागू तर करणार नाही ना, अशी चर्चा त्याच्यात होत आहे. काय असणार मित्रांनो, RTO मध्ये संधी तरी मनात धास्ती. एकदा कर्मचारी ST महामंडळातून बाहेर पडला तर त्यांना पुन्हा STत काम करण्याची संधी मिळेल की नाही याविषयी कर्मचाऱ्यांच्या मनात धास्ती निर्माण झाली आहे. RTO कार्यालयात प्रतिनियुक्ती मिळाल्यानंतर तिकडे वेतन मिळेल का याविषयी साशंकता वाटते. याशिवाय RTOने कंत्राटी म्हणून भविष्यात काढून टाकले तर कोणाकडे दाद मागायची याविषयी चालकांच्या मनात धास्ती निर्माण झाली आहे. त्याचप्रमाणे आगारनिहाय अतिरिक्त चालकांची माहिती मुख्यालयाकडून मागविण्यात आली आहे. इच्छुक असलेल्या चालकांनी अर्ज करायचा आहे. त्यांचे वेतन RTO कडून मिळेल. ही प्रतिनियुक्ती कायमस्वरूपी राहणार आहे, असे श्रीकांत गबने, उपमहाव्यवस्थापक, नागपूर व अमरावती प्रादेशिक विभागाचे ST महामंडळाचे उपमहाव्यवस्थापकांनी सांगितले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.